घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. आत्मनिर्भर भारतासाठी डिफेन्स टेक्नॉलॉजी अत्यंत महत्त्वाचे आहे. राष्ट्रनिर्मितीसाठी ज्या पद्धतीने मेक इन इंडिया महत्त्वाचे आहे, त्याचप्रमाणे ऑपरेशन सिंदूर घटनेने सैन्य दल आणि तंत्रज्ञानाचे महत्त्व सर्वांना दाखवून दिले आहे. डीआरडीओने निर्मित केलेले मिसाईल, आकाश, ब्रह्मोस, रडार सिस्टीम, ड्रोन हे किती महत्त्वपूर्ण आहे हे संपूर्ण राष्ट्राने पाहिले. विद्यार्थ्यांनी एक यशस्वी करिअर निर्माण करण्यापेक्षा राष्ट्रनिर्मितीत सर्वात मोठा सहभाग घ्यावा, असे विचार डीआरडीओच्या अध्यक्षांचे तांत्रिक सल्लागार मनीष भारद्वाज यांनी व्यक्त केले. प्रसंगी सिम्बायोसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीच्या प्रकुलगुरू डॉक्टर स्वाती मुजुमदार आणि वसुंधरा जिओ टेक्नॉलॉजीचे अद्वैत कुलकर्णी व डायरेक्टर डीएसए इलेक्ट्रॉ अँड डिझाईनचे अशोक सुभेदार या दोन कंपन्यांबरोबर सामंजस्य करार करण्यात आला.
काय सांगाल? डिफेन्स सेक्टरमध्ये मॅन्युफॅक्चरिंग
त्यानंतर डॉक्टर स्वाती मुजुमदार यांनी माध्यमांशी संवाद साधला.
ही सरकारी संस्थाच फक्त ह्या विषयात ट्रेनिंग देत होत्या. तर आता तुम्ही हा इनिशिएटिव्ह घेतला, खरं तर तुमचं पहिल्यांदा अभिनंदन. तर ह्या सगळ्या ह्याच्यात किती तुम्हाला पोटेन्शियल दिसतंय, इंडस्ट्रीची गरज काय, ह्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर स्वाती मुजुमदार, प्र कुलगुरू, Symbiosis Skill and Professional University, Pune. आज खूप आनंदाचा क्षण आहे की आमच्या स्किल युनिव्हर्सिटीनी पहिल्यांदाच भारतात B.Tech in defence technology असा 4 वर्षाचा इंजिनिअरिंग प्रोग्रॅम चालू केलेला आहे. हे करण्याचं कारण असं की गेल्या जवळजवळ 10 वर्षामध्ये भारताने डिफेन्स आणि एरोस्पेस टेक्नॉलॉजी मॅन्युफॅक्चरिंग ह्याच्यात खूप मोठी भरारी घेतलेली आहे. आणि आदरणीय पंतप्रधान जसं म्हणतात की मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत आणि विकसित भारत हे तिन्ही एक प्रकारचे कड्या आहेत आणि त्याचं लिंकिंग हे सगळं स्किल इंडियाशी झालेलं आहे. जोपर्यंत आपण कुशल मनुष्यबळ निर्माण करत नाही, तोपर्यंत मेक इन इंडिया किंवा आत्मनिर्भर भारत, विकसित भारत ह्याची स्वप्न मला वाटतं आपल्या देशाला पूर्ण करता येणार नाही. कौशल्यपूर्ण व्यक्तिमत्व बनवण्याकरता अनेक सेक्टर्स आहेत, परंतु ह्या अनेक सेक्टर्सपैकी आपल्या देशाच्या सुरक्षिततेकरता, विशेषतः नॅशनल सेक्युरिटीकरता अतिशय महत्त्वाचा असा डिफेन्स आणि एरोस्पेस टेक्नॉलॉजीचा सेक्टर आहे. इतके वर्ष आपला सर्वांचाच असा गैरसमज होता की फक्त पब्लिक ऑर्गनायझेशन्स, मग डीआरडीओ असतील किंवा इतर असतील, याच संस्था फक्त स्किल्ड वर्कफोर्स निर्माण करतात. परंतु गेल्या 10 वर्षात भारत सरकारने डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये प्रायव्हेट इंडस्ट्रीज, मोठ्या मोठ्या कंपन्यांना खूप प्रोत्साहन दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो की पुण्यासारख्या शहरात देखील हजारो अशा कंपन्या आहेत ज्या डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मोठं काम करत आहेत. मग त्या L&T सारख्या मोठ्या कंपन्या असो, गोदरेज असो, भारत फोर्ज हे नाव देखील आपण सर्वांनी ऐकलेलं आहे या क्षेत्रातलं, टाटा टेक्नॉलॉजीज असो किंवा निबे टेक्नॉलॉजी ही एक नवीन दोन मराठी भावांनी चालू केलेली कंपनी देखील या क्षेत्रामध्ये अग्रगण्य काम करत आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असतो की प्रत्येक मोठ्या कंपनीच्या मागे 100हून जास्ती छोटे छोटे सप्लायर्स किंवा ज्याला OEMs असं असतात आणि नोकऱ्या ह्या सर्व अशाही कंपन्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहेत. जनरल अँटिसिपेशन असं आहे की लक्षावधी नोकऱ्या आज या डिफेन्स टेक्नॉलॉजी आणि मॅन्युफॅक्चरिंगच्या क्षेत्रात आपल्या तरुण तरुणींना अवेलेबल आहेत. दुसरं असं एक सांगायला आनंद होतो की हा सगळा टेक्नॉलॉजीचा सेक्टर आहे, ज्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, सायबर सेक्युरिटी असेल, कम्प्युटर सायन्स आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असेल, अशा सगळ्या घटकांचा याच्यामध्ये समावेश आहे. आणि त्यामुळे या अशा प्रकारच्या नोकऱ्या नुसत्या मुलांना नाही तर मुलींना देखील मोठ्या प्रमाणात मिळू शकतात. तर त्यामुळे मला असं वाटतं की ह्या क्षेत्रामध्ये मुलांबरोबर मुलींनी देखील मोठ्या प्रमाणात जॉईन करावे असे प्रोग्रॅम्स आणि त्यांना प्रायव्हेट इंडस्ट्रीमध्ये तसेच पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगमध्ये देखील खूप साऱ्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत. आज आपण ऐकलं की अनेक इंडस्ट्रीचे प्रतिनिधी इथे होते, त्यांनी आपले विचार आपल्या सगळ्यांसमोर मांडले. त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा देशमुख साहेबांनी मांडला तो असा की नोकऱ्या अनेक जण अप्लाय करतात, परंतु तुम्ही स्वतःचेही उद्योगधंदे याच्यामध्ये सुरू करू शकता. आणि त्यांची कंपनी 35 वर्षापूर्वी चालू झालेली होती आणि आता करोडो रुपयाचं त्यांचं उत्पन्न आहे. तर जॉब सीकरपासून जॉब गिवर म्हणजे आंत्रप्रेनर्स, स्टार्टअप असं देखील आपल्या मुलामुलींना या क्षेत्रामध्ये खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत.
मॅम, जसं की तुम्ही भारतातलं सांगितलं, वर्ल्ड वाईड पण आपण हा मनुष्यबळ पुरवू शकू का ह्या कोर्सच्या माध्यमातून? काय त्याची गरज आहे आणि त्याबद्दल सांगा.
प्रश्नच नाही. जेव्हा 40-50 वर्षापूर्वी ITच्या सेक्टरनी बूम घेतली तेव्हा आपण पाहिलं की भारतातले ITचे एक्सपर्ट हे परदेशात जाऊन त्यांची कामं करत होते. स्लोली स्लोली त्याचं रूपांतर असं झालं की भारतामध्ये अनेक मोठ्या IT कंपन्यांची बॅक ऑफिस यायला लागली आणि आता Bharat has become a big back office of information technology. तसंच काहीसं चित्र या डिफेन्स टेक्नॉलॉजी आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपल्याला दिसतंय की भारत हा भविष्यकाळात it will become a supplier of defence equipment, defence technology, aerospace technology and manufacturing To the entire world, ते जागतिक स्तरावर आपण सप्लायर्स होऊ अशी आपल्या माननीय पंतप्रधानांनी देखील अशा प्रकारचं धोरण आणि इच्छा व्यक्त केली आहे. आणि हे जे असे बीटेकचे प्रोग्रॅम्स आहेत डिफेन्स आणि एरोस्पेस टेक्नॉलॉजीमध्ये, ह्याच्यामध्ये आपले विद्यार्थी म्हणजे स्वतःचे उद्योगधंदे तर चालू करू शकतील, पण इंटरनॅशनल मार्केटमध्ये देखील ते सप्लायर्स होऊ शकतील असं मी या प्रसंगात सांगू इच्छिते.
मॅम, कोर्सबद्दल थोडक्यात सांगा की
हा 4 वर्षाचा बीटेकचा इंजिनिअरिंग प्रोग्राम आहे. ह्याच्यातले दोन महत्त्वाचे घटक आहेत की इंडस्ट्रीच्या सोबतच आपण हा कोर्स डिझाईन केलेला असल्यामुळे त्याच्यातलं वेगळेपण हे अतिशय उत्तमरित्या आपण त्याच्यामध्ये घटक तयार केलेले आहेत. आणि ह्या सगळ्या कोर्समध्ये जे काही आपण सिलेबस विषय कव्हर करणारे आहेत ते विषय इंडस्ट्रीमध्ये जे जॉब रोल्स आहेत त्याला एक्झॅक्टली त्याची अलाइनमेंट झालेली आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की स्किल युनिव्हर्सिटी असल्यामुळे 70% कॉम्पोनंट हा प्रॅक्टिकल ट्रेनिंगचा आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना ॲक्च्युली हँड्स ऑन प्रॅक्टिस विद्यापीठ देणार आहे. त्याच्यासाठी आम्ही दारवलीमध्ये एक जवळजवळ 6 ते 7 कोटी रुपये खर्च करून स्मार्ट आणि डिजिटल मॅन्युफॅक्चरिंगचं सेंटर ऑफ एक्सलन्स तयार केलेलं आहे, जिथे विद्यार्थ्यांना ॲक्च्युली हँड्स ऑन प्रॅक्टिस या सगळ्या विषयांमध्ये मिळणार आहे. आणि तिसरा महत्त्वाचा भाग हा आमचे इंटर्नशिप्स आहेत. आज जवळजवळ 20-25 इथे इंडस्ट्री चॅम्पियन्स होते त्या सर्व क्षेत्रांमध्ये, प्लस DRDOचंही तुम्ही भाषण ऐकलं श्री मनीष भारद्वाज यांचं, तर अशा प्रायव्हेट सेक्टर आणि गव्हर्नमेंटमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना इंटर्नशिप्स दरवर्षी मिळणार आहे, ज्याच्यातनं ऑटोमॅटिकच त्यांना नोकऱ्या मिळतील अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.